नमस्कार मंडळी, मी तुम्हाला शिंपी पक्षीबद्दल मागे सांगितलं होतं हिंदीमधला व्हिडिओत की त्यांनी कसं छान घरटं बांधलं, आपलं दोन पानांना शिवून असे दोरे आणून आणून इतकं छान घरटं बांधलं. आणि आता पावसाने बघा बंदच झालं. त्याच्या इतका जोरात पाऊस होता ना की ते भिजून भिजून आणि खाली पण आलं, असं वाकून गेलं झाड. बघा आता आले ती चिमणी बघायला, ती काय करते मला बघायचं आहे. काय बिचारीला आतमध्ये पण नाही जाता येत. तिचे अंडे वगैरे असू शकतात, शक्यता आहे त्यात अंडे असतील म्हणून. हां, ती येते आहे जवळ बघायला. आज खूप दिवसानंतर दिसली आणि मी पण बाहेर जात नाही ना सहसा. आता खिडकीमधनं घेते आहे कारण ती उडून जाते तिथे गेलं की. बघा आता ती काहीतरी ट्राय करते. अच्छा, दोरे काढते ती त्यातनं एक एक, जे शिवलेलं होतं ना मोकळं करायला, जागा करायला ती बघते. अच्छा, असंच ती करेल ना तर बहुतेक ती जागा करून त्याच्यात जाऊन बसू शकते परत. मी तुम्हाला सांगेल पुढे काय घडलं ते. परत पाऊस येईल तर काय होईल माहीत नाही बिचारीचं. किती करतात ना हे घरट्यासाठी.